तर छत्रपती श्री संभाजी महाराजांचे समाधी स्थळ वडू करून तुळापूरला जाऊन आता सध्याला आम्ही चाललोय छत्रपती संभाजी महाराजांची जन्मभूमी म्हणजेच किल्ले पुरंदरवर चाललेलो आहे. तर आता सध्याला आमच्यापासून एक पन्नास किलोमीटर पुरंदर किल्ला राहिलेला आहे. तर भेटूया पुरंदरवर, बघूया पुरंदरचा व्ह्यू वगैरे कसा आहे. तर जेवढं मला जमतंय तेवढं मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय, कारण की विषय काय झालाय माहितीये का, आज एकोणतीस तारीख आणि त्यात छत्रपती श्री संभाजी महाराजांची मृत्यू दिन असल्यामुळे आज गर्दी भयानक गर्दी होती. त्यामुळे काय मी तुम्हाला नीट दाखवू शकलो नाही किंवा म्हणजे विषय काय झालाय, गर्दी इतकी भयानक आहे काय आपल्याला म्हणजे व्ह्यू पण घेता येत नाही आणि काय विषय म्हणजे मोबाईल चेंगरा चेंगरी चालू आहे सध्या. त्यामुळे जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवता आले. तर व्हिडिओ कसा वाटला ते सांगा ना. आता इथून मोरे पुरंदरवर गेल्यानंतर एक तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, ते कसा वाटला तेही कमेंट करून सांगा आणि ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. तर चला, मस्त डोंगर वगैरे मस्त किल्ले पुरंदर व्ह्यू बघा इथून खाली. अजून वर जायचं आपल्याला, त्या झेंड्यापाशी जायचं आहे. बघा इथे काय
तुला सांगू का, ह्या इथे ह्या इथं पुढं राजगड दिसतोय कुठे तरी. राजगड राजगड
अहो, त्या जिथं आहे पण विषय काय झालाय, धुई असल्यामुळे जरा धुंदुक धुंदुक दिसायला लागले.
राजगड तो काय बघ, वेळा माशी दिसते
हा राज सगळेजण या एक एक करून गेट पास करायला लागतं. किल्ले पुरंदर. चला आता आपल्याला अजून किती वर चढायचं आहे रे? वर त्या झेंड्यापर्यंत जायचं आहे.
वर
विशेष खोल खिंड आहे. हा द्वार बांधकाम वगैरे जुनं होय, अजून सुद्धा भक्कम आहे होय.
बघतो मग अजून. मग ते सिमेंट नाही, सिमेंट नाही.
हा
जुना माती रे.
तरी सुद्धा विशेष ऐतिहासिक वास्तूचे जन जनक हाच अनमोल ठेवा. बरोबर आहे. ते जुनं काय ते पुरातन हे असेल होय.
काय म्हण
वीर मुरारबाजी देशपांडे यांची मूर्ती कशी दिसते मूर्ती
लाकूड पण टाकलेलं आहे, बंद झालं.
होय.
हो, बघून या ना तुम्ही तसं बघून.
बंद झालं,
नाही, बंद झालं असेल, टायमिंग झाली त्याचं.
आपण आता टायमिंग
तरी पण आता आपण तिथपर्यंत जाऊन मागवूया. आलो एवढ्या लांब म्हणल्यावर आता काय.
त्याला फिरून येऊ नुसतं. घोळ बा- घोळ झाला.
विषय झाला काय. चार पंचवीस एवढ्या उशीर लागा आपण हे केलं ना. आता एंट्री मध्ये म्हणजे विशेष काय.
चलो चलो वापस मुरो. ए, चलो वापस चलो.
अरे गाडी, ए गाडी आली, ए गाडी आली, इधर एक साइड हो जाओ.
पानगे
काय करायचं?
चला की प- कुठे नळा बिळा लावल्या म्हणजे काय तुला
अरे वहां नहीं यार, यहीं से बात करो, मैं इधर आगे वहां नहीं गया हूँ मैं ना.
नाही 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 नाही
हाँ तो वहां नहीं गया ना. नाही. तर पुरंदरचं गेट मेन गेट वरच बंद झाले, आर्मीवाले सोड नाही वर. सगळ्यांची एंट्री बंद झाली, त्यामुळे आपल्याला काय वर जाता येत नाही. आता आवर्जून पाक तुळापूर इकडून आलतो, पण काय विषय एंट्री दिली नाही. आता करायचं काय.
चालले माघारी.
मग आता जे
चार पाच वाजता एंट्री बंद होती, पण हे चार वाजताच बंद केली की म्हणते दुपारी आलं तर. औ कशाच? हा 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 करतो करतो, बघू पुढच्या बारीने लवकर येऊ.
पुढे करा.
बघू आता नियोजन काय काय होतं. पोरं म्हणते जेजुरीला जाय, जेजुरी बघू आता काय विषय, पोरं जाऊ म्हणले तर जाऊया.
ए चल रे चल.
काय विषय सगळा राडा झालाय.
अशा प्रकारे आम्ही सीएनजी गॅस भरायला आलोय.
सीएनजी भरायला जेजुरीला जायचं नियोजन झालंय, आता जेजुरीला चाललोय. सीएनजी संपलाय गाडीला थोडा, जायला घराकडे उशीरच होणार आहे. जेजुरीत किती किलोमीटर असते अजून? सतरा ते अठरा किलोमीटर आहे जेजुरी.
जायचं
आता पोहोचू लवकरच लवकर जेजुरीवर.
हा? हो, इकडे कुठला उद्योग
फायनली आपण आलेलो आहे जेजुरीच्या पायथ्याशी.
होईल शिंगणापूर आपण स्कूल
जेजुरीत पोचलो आहे आपण.
तिकडे शिंगणापूर गेलो तसं होईल.
थोड्याच वेळात गडावर चढायला चालू करतोय. ट्रॅफिक पण इथं पण भरपूर आहे.
ब्लॉक काढतो ऑप्शन राहिलं.
अरे भरपूर ट्रॅफिक आहे सध्याला.
मी दिसतोय.
सकाळपासून फिरून काय जीवाची ही झाले काय विषय हार.
विषय हर नाही हो.
टॉपचा विषय झाला आहे आमचा.
सकाळपासून प्रवास करतोय म्हणजे तेवढं होणारच.
आमचं कसं झालंय की
बघ.
फायनली आपण आलेलो आहे.
अरे कशाच कमी न काय
नाही नाही घेतलंय.
मला तर नाही लागते, चार पाच हा उधळायला.
जेजुरीला पहिल्यांदाच आलोय. होय.
हा तुम्हाला
कोणाला
आमच्या ती जरा आले.
काय तुमचा अनुभव काय आहे?
अनुभव काय म्हणजे दमून गेले पायऱ्या चढून चढून.
पायऱ्या चढ चढून दबून गेलाय.
मग काय
होय. एकतर दिवसा प्रवासान पायऱ्या म्हणल्यावर काय जीव गळ्यात झालाय पाक. चला फायनली आलो इथे जवळ. अरे ऋत्या गेली होय मोर्चा कडला. गेली गेली ओके. डोळ्यानं बरं एवढ्या फास्ट पायऱ्या चालल्या रे. अरे ऋषा काय झालंय? किसना आलाय ये. हाय आलाय दमलाय पाक.
तुला पांढरा लावतो.
ए थांब दे की मला.
टाकाय नाही कुठं टाकू?
हा टाक. थांब आम्हाला दाखव दे की.
हा. टाकी ते टाकी.
चला
चला जाते ना, चल रे चल.
जाऊ दर्शन घेऊन येऊया. कुठं काय कसं आहे
दर्शन प्रसाद नवा दर्शन.
दर्शन आहे या. चला चला दर्शना रांगेलच उभा आहे आता, दर्शनात घ्यायचं. इक्या कुठे गेले रे?
हो ऐकतोय मी.
गा बस.
जाऊ दे.
पिशवी गाडी का?
हे एक शूट मस्त पैकी.
चला झालंय फायनली आपलं जेजुरी जर खंडराय दर्शन झालेलं आहे. आता नियोजन चहा वगैरे पे जायचं आहे गावाकडे. आता वे टू होम. लई बेकार थकलोय आज दिवसभर फिरून फिरून.
पाय गळ्यात
सगळे बघा पडायला इथे कोण कोण तर.
नाही, कुणाला बुका येते? तुला बुका येते बाई.
तर जेजुरी दर्शन झालंय आपलं. आता संध्याकाळच्या सात वाजता आले, तर आता आम्ही परत प्रवासाला लागलोय, म्हणजे गावाकडे चाललोय. डायरेक्ट आता गावामध्ये आल्यानंतर भेटू घरी पोचल्यानंतर. चला.